देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ मंगलमूर्ती मोरया. भगवद्गीतेचा पहिला अध्याय, त्यातला एकोणचाळीसावा श्लोक, कथम न ज्ञेयमस्माभिः पापादस्मान् निवर्तितुं कुलक्षय कृतं दोषं प्रपश्यद्भिर्जनार्दन. या श्लोकामधल्या अस्माभिः कथम न ज्ञेयम या शब्दांवरती निरूपण सुरू आहे. इथून पळून जावं हे जास्त श्रेयस्कर असं म्हणणारा अर्जुन, त्याचा पारमार्थिक अर्थ काय लावावा असं दासोपंत विवेचन करतायत. ऐसे अर्जुनाचे बोलणे परमार्थे कैसे घेणे, ते आता वक्षमाणे जाणावे पै. अहंभाव दुर्योधनु, हे काल आपण बघितलं. पुढे दासोपंत वर्णन करतायत की या अभिमानाच्या सहित असलेला हा गुणसमुच्चय, विकारी समुच्चय अहंकारामुळे, अहंभावामुळे सगळी कार्य करण्यासाठी प्रवण होतो. आणि कसा होतो? ते स्वस्व विषय लोभे कैचे नासले चेतना जयाची असे, हिताहितन प्रकाशे काही केलिया. अभिमानासहित असलेल्या या गुणांचं होतं काय, तर ते स्व स्व विषय लोभे, ते स्वतः स्वतःच्या त्या विषयाच्या लोभानं नासले चेतना जयाची असे, त्यांची स्वतःची चेतना, चैतन्य हे ना नासून गेलेलं आहे, नासून जाते. हित अहित न प्रकाशे काही केलिया. आणि ज्यावेळी अहंभावाच्या या सगळ्या गुणसमुच्चयाचा लोभ, मोह, मद, मत्सर अतिरेकी विकारांचा अतिरेकी विचार होतो, विषय लोभानं, स्वविषय लोभानं ते नासून जातात. त्यावेळेला आपलं हित काय आणि अहित काय हे त्यांचं त्यांना कळत नाही. आणि हे हित आणि अहित कळत नाही अशा प्रकारची जेव्हा अवस्था निर्माण होते तेव्हा दासोपंत असं वर्णन करतात की ती अवस्था कौरवांची आहे. कौरव हे अवगुण आहेत, विकार आहेत असं रूपक आहे. दुर्योधन त्यातला अहंभाव आहे आणि इतर गुण हे सगळे स्व विषयामध्ये बुडून गेलेले आहेत, त्यामुळे त्यांना चेतनाच राहिली नाहीये, निरक्षीर विवेक राहिला नाही आणि स्वतःच हित आणि अहित या दोन्ही गोष्टी कशात आहेत ते त्यांना कळत नाहीये. विषय लोभानं हे गुण त्यामध्ये इतके बुडून गेलेत की त्यांचा स्वार्थ, त्यांचा आत्मोन्नती, आपला उद्धार कशात आहे हे त्यांनाच कळत नाही. हित अहित विषयी अज्ञ, विषय लोभे ते गुण, मग लुब्धत्वे तेणे करून पुढती कैसे. इतकी लुब्धता, इतकं या विकारांविषयीचं, दोषांविषयीचं प्रेम आहे, इतकी बद्धता आहे की या विषय लोभांच्या मध्ये हित अहित न कळाल्यानं मग पुढे काय करावं याविषयीचा अंधार आहे, अज्ञान आहे. कारण त्यांना हित आणि अहिताचं ज्ञान नाही. हित अहित न प्रकाशे असं म्हटलं अगोदर, मग दोन वेळेला हा शब्द वाच वापरण्याची काय गरज आहे? संत साहित्यामध्ये संतांनी ज्या रचना केल्या, ज्या ग्रंथरचना केल्या, या शब्दांच्या प्रयोजनामध्ये, आयोजनामध्ये, उपयोजनामध्ये कवित्व कमी आहे. कविता करायची म्हणून, यमक जुळवायचं म्हणून कविता केलेली नसते, तर त्याचं विशिष्ट असं तर्कशुद्ध प्रयोजन असतं. पहिल्या ओवीमध्ये ते असं म्हणाले की हित अहित न प्रकाशे. त्याचं कारण त्यांनी अगोदर सांगितलं होतं की तिथे चेतना शिल्लक नाहीये.
आणि चेतना शिल्लक नसल्यामुळे हित आणि अहित तिथे प्रकाशतच नाही. पण पुढे ते असं म्हणतात, हिता हित विषयी अज्ञ, हित आणि अहित यांच्याविषयी ते अज्ञानी आहेत. आणि म्हणून विषय लोभे ते गुण, हे अहित असल्यानं विषय लोभांच्या मुळं हे जे सहा गुण आहेत, अहंभाव त्याचा प्रमुख गुण आहे, हे गुण मग लुब्धत्वे करून पुढती कैसे. प्रचंड लुब्धता, भौतिकाविषयीची आसक्ती, लुब्धता ही आसक्ती या अर्थानं इथे दासोपंतांनी हा शब्द वापरलाय. पुढती कैसे, आणि मग पुढे काय करावं याचं भान नाही. कुळक्षये दोष झाला. आणि मग पुढे घडतं काय? कुळक्षय घडून येतोय. आणि मित्रदोहे घडला, पाप संग्रहो साचला ऐसी आते. अर्जुनाला असं वाटतंय की याच्यामुळे का घडतंय, कुलक्षय घडतोय, मोठा दोष आहे. याच्यावरती आपण अनेकदा मागच्या भागांमध्ये बघितलं. मित्रांचा द्रोह घडतोय आणि हे सगळं म्हणजे पापसंग्रह आहे. याच कारणानं ऐसी याते असं म्हणून हा पापसंग्रह घडतो आहे. नेणती आपुले प्रकाशे, लोभकृता ज्ञान दोषे, तरी परंतु अनारिसे आपण न पहावे. आत्मधर्मू नाशावाची, हा स्वभाव तयावर्तेची, केली करणी आत्मयोगाची साहेचिना. पण हे सगळं दोषांना घालवणं आहे असं भगवंत सांगतो, पण हे अर्जुनाला पटत नाही. यांनी घडतंय काय? भगवंत असं म्हणतो की लोभकृत हे अज्ञान आहे आणि या दोषामुळं तुझ्याजवळ चेतना शिल्लक नाही. कुलक्षय झाला असं तू म्हणतोस, होतोय असं म्हणतोस, मित्रद्रोह घडतो आहे असं म्हणतोस, पण यांनी आत्मधर्माचा नाश होतो आहे हे सगळ्यात महत्वाचं.
मूळतः असं घडतंय, स्वभावतः, नैसर्गिकरित्या, स्वाभाविकपणे तुझ्या आत्मधर्माचा इथे नाश होतो आहे, तेच तू पाहत नाहीयेस. आत्मयोगाची जी करणी आहे त्या योगानं तू करावीस म्हणून मी तुला सांगतोय, पण तुला ते पटत नाही. काय करावं लागेल? मी तुला सांगतो युद्ध कर, पण तुला असं वाटतंय की युद्ध केल्यानं हे हे घडणार आहे, पाप घडणार आहेत. पण ही पाप नाहीत, तर हे आत्मशुद्धी आहे, आत्मयोग आहे, आत्मधर्म आहे. आणि तो कसा घडावा? भगवंत अर्जुनाला आणखी काय सांगतायत? अर्जुनाची काय मानसिकता आहे? या युद्ध न करण्याच्या मानसिकतेतून भगवंत त्याला बाहेर काढताना काय समुपदेशन करतायत? पुढे पहा. आज थांबते. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया.